मित्रांनो, आपल्यासोबत आहे चिक्या. ज्या बैलाची एक विक्रमी खरेदी झाली ह्या सीझनमध्ये, 55 लाख प्लस या किमतीला तो बैल घेतला आणि सलग दोन मैदानात फायनलला राहिला. शेट, आता तुम्ही एवढी मोठी विक्रमी खरेदी केली, 55 लाख म्हणजे जोक नाही, कारण 55 लाख ही खूप मोठी रक्कम आहे. एवढ्या पैशाला बैल घ्यायची रिस्क घेतली तुम्ही. काय बैलात काय बघितलं होत्या?
कसं आहे, मागील 6 महिन्यापासून चिक्क्या आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये पळतो. आमचे मोठे बंधू अजित शेठ जगताप हे बऱ्याच दिवसापासून आमच्या पूर्ण कुटुंबाला आणि कारुंडे गावाला ह्या रेस क्षेत्राचा फार दिवसापासून जे छंद आहे. आमच्या बंधूंच्या आपला पहिला एक बैल होता, पण तो थोडासा पळायला कमी आल्यानंतर आमच्या पूर्ण कुटुंबाची इच्छा होती एक चांगला बैल मिळावा. त्यासाठी आमचे बंधू मागील एक वर्षापासून बैलाच्या शोधात होते चांगल्या. शेतकऱ्याचा शेवटी शेतकऱ्याचा प्रत्येक छंद असतात, आम्ही पण शेतकरीच आहे. त्यानिमित्त आम्ही 6 महिन्यापासून ह्या बैलाचं पळ बघितलं आमच्या बंधूंना, आम्ही सगळ्या कुटुंबाने. हा बैल गेल्या 17 महिन्यापासून पश्चिम महाराष्ट्रात आल्यापासून गुलालात आहे आणि अतिशय सर्व बाजूनं दोन्ही साईड पळतो, कडनं ठाम आहे. आणि त्याचा पळ बघितल्यानंतर आम्ही ह्या निर्णयावरती आलो की हा नंदी 100% आपल्याला यश देईल, ह्या अपेक्षेने आम्ही त्याची खरेदी केली.
आता ज्यावेळेस तुम्ही सांगितलं तुमचे बंधू एक चांगला बैल शोधत होते, ज्यावेळेस हा चिक्याला तुम्ही पसंत केला ना, त्यावेळेस तुम्ही असा काय त्याच्यात गुण बघितला की बाबा चिक्याला खरंच घेतला ना तर आपलं नाव चिक्या महाराष्ट्रात करेल आणि जाईल तिथं फायनलला राहील?
गेल्या 17 महिन्यात मैदानामध्ये चिक्या दोन्ही साईडनं पळाला, पब्लिक साईडनं पळाला. चिक्याने प्रत्येक पायऱ्यामध्ये अतिशय चांगला त्याचा पळ दाखवला. हे सर्व गुण त्याचे पाहिल्यानंतर आम्हाला असा ठाम विश्वास वाटला की 100% हा बैल स्वतःचं नाव, मालकाचं नाव आणि ह्या रेस क्षेत्रातलं एक चांगलं उत्कृष्ट बैल म्हणून 100% आमचं सर्वांचं नाव वरती करेल. ह्या विचाराने आम्ही हा बैल घ्यायचा निर्णय घेतला.
आता शेट, ह्या बैलाकडे जर पाहिलं ना तर एक जसं वळू टाईपमध्ये असतात ना बैल, मोठ्या मापाची किंवा देखणी आणि पांढरी शुभ्र, त्या टाईपमध्ये हा बैल आहे. म्हणजे हा वळू टाईप आणि रेस या दोन्ही पण क्षेत्रात एक नंबरातला अव्वल बैल मानला जातोय माझ्या तर नजरेतून.
नाही, हा बैल रेस क्षेत्रामध्ये बैल आज बऱ्याच प्रकारचे नंदी बैल क्षेत्रामध्ये पळतात आणि आपापल्या पद्धतीने नाव करतात. बरेच बैलांचं आपल्याला माहीतच आहे. शेवटी हा घेताना त्याचा पळ बघून घेतलेला आहे. तो दिसायला तर सुंदर आहेच, देखणा आहे आणि खिल्लार जातीतला आहे. ही एक चांगलं वैशिष्ट्य त्याचं आहे आणि त्याचा पळ चांगला आहे. हे वैशिष्ट्य बघितल्यावरच आम्ही हा निर्णय घेतलेला होता त्याला घ्यायचा. आणि तो खिल्लार जातीतला अतिशय चांगला, उत्कृष्ट, दिसायला सुंदर बैल आहे.
आता शेट, ज्यावेळेस ह्याची खरेदी करायला तुम्ही गेला का नाही, त्यावेळेस तुम्हाला असं आधी त्याची कोणती तरी शर्यत आवडली असेल की खरंच की चिक्याने त्या मैदानात होत्याचं नव्हतं केलं, त्यामुळे हा बैल घेतलाच पाहिजे काय काय बी करून.
तुम्हाला म्हटलं तसं गेल्या 17 मैदानात आमचे मोठे बंधू अजित शेठ जगतापांनी ह्या बैलाचे प्रत्येक मैदान स्वतःच प्रॅक्टिकली जाऊन बघितलं, जवळून बघितलं. आम्ही फक्त मैदानावर जाणं आम्हाला शक्य नसायचं, पण आम्ही तो व्हिडिओवरती, लाईव्ह चॅनलवरती पाहत होतो. त्याचा पळ अतिशय उत्कृष्ट होता आणि जे काही मागचे चौधरवाडीचं मैदानामध्ये पण त्यानं उत्कृष्ट केलं. माळशिरसच्या हिंदकेसरीमध्ये पण तो कडनं चांगला पळाला. हीच 2-4 मैदानामध्ये त्याचा पळ बघितल्यानंतर आम्ही ह्या निर्णयावरती आलो आणि शेतकरी म्हणून आम्हाला अतिशय आनंद आहे. उद्योजक म्हणून तर आहेच, पण शेतकरी म्हणून आम्ही कुटुंब पूर्ण शेतकरी आहे आणि आमच्या दावणीला असा चांगला नंदी आम्हाला भेटला, त्याच्याबद्दल आम्ही सर्व आनंदी आहे.
आता शेट, तुम्ही बिझनेस करता, पण तरी देखील हा शर्यतीचा नाद किती वर्षापासून जोपासताय?
माझ्या वडिलापासून, आजोबापासून, माझ्या वडिलांना, चुलत्यांना, माझ्या पूर्ण कुटुंबांना त्यांची एका पिढीनं हा नाद केला. त्याच्यानंतरच आमच्या पिढीमध्ये हा विचार आम्ही आता मागील काही दिवसापासून, 2 वर्षापासून विचार केला की चलाच आपल्याकडे उद्योजक म्हणून तर आपण काम करतोयच, एक शेतकरी म्हणून पण आपण ह्या गोष्टीची जाणीव ठेवली पाहिजे की आपले कुटुंब, आपल्या गावामध्ये असणारा छंद हे जोपासण्यासाठी आपल्याला काय करता येईल, असं आमच्या बंधूंनी आणि आम्ही विचार केल्यानंतर मागील 2 वर्षापासून आम्ही ह्या रेस क्षेत्राकडे थोडंसं लक्ष द्यायला चालू केलं. आणि त्याच्यानंतर मागील 1 वर्षापूर्वी आम्ही एक बैल खरेदी केला होता, पण त्यानं म्हणावा असा आम्हाला प्रतिसाद नाही मिळाला त्या बैलातून, पण हा नंदी आमचं नाव करेल ही अपेक्षा बाळगतो.
आता 55 लाख तुम्ही त्याला घालवले, कुठेतरी असं वाटतंय का की 55 लाख आपलं कामी आलं?
नाही, बैला नंदीची किंमत पैशात करताच येणार नाही. ही आकडा ठीक आहे, सगळ्या मीडियामध्ये ह्याच्यामध्ये आम्ही सांगितला, परंतु ते 55 लाखापेक्षा आम्हाला जो आनंद मिळतोय हा फार मोठा आहे त्या 55 लाखापेक्षा किती पट.
माझ्या मित्रांनो, त्यांनी जे सांगितलं ना ते खूप महत्त्वाचं सांगितलं. ह्या क्षेत्रात आहे ना नंदीला किंमत आहे, म्हणजे त्या थोडक्यात पैशाला किंमत नाही, नाद पाहिजे. तर नाद जर असेल तर पैसा वगैरे त्या मुख्य प्राण्यापुढे काहीच नाही.
हे खरं आहे ना. शेवटी प्रत्येक आज भरपूर लोकांकडे पैसे येतात, प्रत्येकांकडे सगळं आहे, आमच्याकडे पण देवाच्या कृपेने सगळं आहे. आणि आमच्या वडिलांचा, आमच्या पूर्ण गावाचा आणि आमचा ह्याच्यातून छंद पूर्ण करण्याची आम्हाला ह्या निमित्ताने संधी चिक्या निमित्ताने मिळते. ही आमच्यासाठी सगळ्यांसाठी गावासाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
आता चिक्याचं वैशिष्ट्य काय सांगचाला मैदानातलं, त्याच्या पळण्याचं काय वैशिष्ट्य सांगचाला?
चिक्या आता आमच्या गेल्या 2 मैदानापासून आमच्याकडे आहे. गेल्या मैदानामध्ये पण चिक्यानी गुलालात गाडी राहिली. ह्या मैदानात पण चिक्या आज आम्ही दोन्ही खांदी पळवून बघितला, पब्लिकनं पण आज तो पळाला, अतिशय उत्कृष्ट पळाला.
त्याचं काय वैशिष्ट्य सांग चला, सुट्टीला जास्त स्पीड आहे का पुढं दोर आल्यानंतर?
चिक्या सुट्टीला अतिशय त्याचा स्पीड चांगला आहे आणि त्याच्यानंतर तो सरळ पळतो. पब्लिक साईट असेल तर तो फक्त आपल्या पळावरती लक्ष देतो, हे त्याचं वैशिष्ट्य.
म्हणजे जे तुम्ही जसं मागाशी सांगितलं पैशाची या वस्तू पुढे किंमत नाही, पण जे तुम्ही लावलेले किंवा ती रक्कम मोजलेली ती त्यांना मला वाटते पहिल्याच मैदानात फिडून टाकली.
नाही, पैशाची तुम्हाला जसं आता मागं म्हटलं की या नंदीची तुम्ही पैशात आम्ही पण कमी कधी किंमत केली नाही आणि कुणीच करू नये. हा कितीला घेतला हा महत्त्वाचा विषयच नाही. हा नंदी आमच्या आलेला लक्ष्मी आहे आणि आम्हाला आल्यापासून आमच्या पूर्ण गावाला, कुटुंबाला आणि रेस शौकीनांना आनंद द्यायचा प्रयत्न करतो. ही महत्त्वाचा विषय. ह्यातला आनंद जो मिळतोय तो पैशापेक्षा कितीतरी पट मोठा आहे.
आता शेट सलग 2 मैदानात गुलालात राहिला तर काय आनंद काय आहे हो? कारण ह्या क्षेत्रात आहे ना भरपूर असे लोक आहेत, पैसेवाले आहेत, ती सर्वसामान्य आहेत, ते गरीब आहेत कुटुंबातले, बैल आहेत ना लवकर असे मिळत नाहीत आणि गुलाल 2-2 4-4 महिने भेटत नाही.
नाही, नंदी हा कुणाच्या पैशावरती श्रीमंतीवरती पळत नाही. हा नंदी असा पळणारा मिळायसाठी त्याला नशिबाची साथ बी लागते आणि ह्या क्षेत्रामध्ये बहुतेक असं वाटतं की देवाच्या आशीर्वादाने हा नंदी चांगला पळणारा आमच्या दावणीला आला. त्याच्या आशीर्वादाने, नंदीच्या आशीर्वादाने आमचं नाव आणि स्वतः चिक्या बैलाचं नाव आणि गावाचं नाव नक्कीच रोशन होईल असं आम्हाला अपेक्षित आहे.
आता घरचं काय वातावरण असतं ज्यावेळेस गुलालात गाडी राहत असते?
गावातलं आणि घरचं किंवा आमच्या सगळं जी काय आमची सहयोगी आहेत, मदत करणारी जेवढी सगळी टीम आहे, चिक्याची जो सगळा चाहता वर्ग आहे तो अतिशय आनंदी असतो. गेल्या मैदानात चिक्या राहायला सगळे आनंदी होते आणि आज चिक्या कडनं पळून अपेक्षित यश दिलं, त्याच्यामुळे आज सगळे आनंदित आहेत.
तर मित्रांनो असं असतंय ज्यावेळेस एखादा मुका प्राणी आपल्या मालकासाठी पळतो आणि त्यासाठी त्याचा आनंद मिळवून देतो, तर असाच चिक्या तुम्हाला सगळ्या मैदानात गुलाल मिळवून देईल आणि आनंद ठेवली ही शुभेच्छा मी पण करतो. तुम्ही मला एवढा वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
आपल्या चॅनलचं पण मी आभार व्यक्त करतो की तुम्ही सर्वसामान्यांची नंदी जे पळतात त्यांचं लाईव्ह जे काही तुम्ही दाखवता त्याच्यामुळं हे सर्वसामान्यांची बैला सर्व झोकात यायला लागलेत. त्याच्याबद्दल मी तुमच्या चॅनलचं आणि आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो.
Thank you.